शिलाई मशीनची अफवा, लाभासाठी महापालिकेकडे एक हजार पाचशे अर्ज प्राप्त, काय आहे सविस्तर माहिती पहा. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. अर्धवट माहितीमुळे ग्रामीण भागातील नागरिकांची अर्जासाठी धावपळ. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळणार या अफवेने व अर्धवट माहितीमुळे ग्रामीण भागातील नागरिकांनी अर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. याकरिता आतापर्यंत नगर परिषदेकडे सीएससी केंद्रांवरून एक हजार पाचशे अर्ज प्राप्त झाले आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. या योजनेत अठरा पगड जातीच्या नागरिकांना आपला व्यवसाय अधिक पारंपरिक बळकट करण्यासाठी कर्जही देण्यात येणार आहे. त्यासाठी अर्ज मागविण्यात आले. मात्र या योजनेतून मोफत शिलाई मशीन मिळणार अशी अफवा सोशल मीडिया व तोंडी प्रचारावरून सर्वत्र पसरल्याने शहराच्या वेगवेगळ्या भागातील नागरिक अर्ज करीत आहेत. आतापर्यंत एक हजार पाचशे अर्ज प्राप्त झाल्याने नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारीही अवाक झाले आहेत. अर्जासाठी दोनशे ते पाचशे रुपये खर्च होतोय. मोफत शिलाई मशीन व वॉशिंग मशीन मिळणार म्हणून काही महिलांनी अर्ज भरले. हे अर्ज भरताना कमीत कमी दोनशे ते पाचशे रुपये खर्च येत आहे. या योजनेची कुठली शासनस्तरावरून प्रसिद्धी झाली नाही. मात्र योजनेच्या लाभासाठी नागरिक अतिरिक्त पैसे खर्च करून सीएससी केंद्रावरून अर्ज भरत आहेत. महिलांना चुकीची माहिती देऊन शासनाची मोफत शिलाई मशीन ही योजना नसताना चुकीच्या योजनेची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तसेच सीएससी केंद्रामध्ये ऑनलाईन सुरू असल्याची खोटी माहिती पसरवून अपप्रचार करणाऱ्यांवर व सीएससी केंद्रात अतिरिक्त पैसे घेणाऱ्यांवर प्रशासनाने कारवाई करावी. योजनेत यांचा समावेश करण्यात येईल. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेत अठरा पगड जातीमध्ये पारंपरिक व्यवसाय असणारे कुंभार, सुतार, लोहार, चांभार, माळी, तेली, न्हावी, परीट, बोट बनविणारा, शस्त्र कारागीर, कुलूप तयार करणारा, सोनार शिल्पकार, दगड कोरणारा, गवंडी, बास्केट चटई, झाडू बनवणारा, कॉयर विणकर, बाहुली खेळणी बनवणारा, मासे पकडायचे जाळे विणणाऱ्यांचा समावेश आहे.
शिंपी.
याव्यतिरिक्त लोकांनी या योजनेसाठी अर्ज करू नका. नगर परिषदेत सहाय्यक प्रकल्प कार्यालयात चौदाशे एक्केचाळीस अर्ज प्राप्त झाले. त्यातील नऊशे अर्ज तपासले. पाचशे तीस अर्ज तपासणी बाकी आहे. मोफत शिलाई मशीनसाठी केलेल्या अर्जाबाबत कुठलीही योजना नाही. कुणी अपप्रचारातून अफवा पसरवून गरीब होतकरू महिलांना आर्थिक भुर्दंडात टाकत आहे. अशा अपप्रचार करणाऱ्यांना अंकुश बसावा. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा.